नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच वेळा आपल्याला चणे खावेसे वाटतात, ख बरेच चणे तिथे मिळत नसतात, त्यावेळी करायचे काय, आणि मात्र ते भट्टीमध्ये मिळतात ना चणेवाल्यांकडे, तसेच चणे असतात. तर आज तुम्हाला मी कशा पद्धतीने आपण चणे बनवायचे भाजलेले ते दाखवणार आहे, म्हणून तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता चणे ना त्या दोन प्रकारचे असतात, एक मोठे चणे असतात, त्याचबरोबर एक लहान चणे. आता हे जे म हे चणे आहेत ना, हे चणे अगदी मात्र घेताना अगदी चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे, तरच तुमचे चणे भाजले जातील. आणि त्याचबरोबर हे बारीक आहे, बारीक आपण घ्यायचे नाही आहेत, हे अशा पद्धतीचे आपण चणे घ्यायचे नाही आहे, फक्त मोठे चणे असतात तेच घ्यायचे. आता हे चणे आपण घेतल्यानंतर त्याच्याबरोबर चणे ब बनवायचे कशात, तर एखादी मीठ किंवा वाळू. इथे मी घेतले मीठ. हे मीठ ना मी बऱ्याच वेळा केकमध्ये वापरलं आहे, तर हेच आपण मीठ घ्यायचे. आणि मीठ नसेल तर तुमच्याकडे वाळू असेल तर तरी ती सुद्धा चालेल, काही घेऊ शकता. एका वाटीमध्ये आपण एक चमचा मीठ घालायचे, अर्धा चमचा घालायचे आपण त्याच्यामध्ये जराशी हळद, त्याचबरोबर घालायचं आपण याच्यामध्ये पाणी. आता हे मीठ हळदीचे पाणी आपण रेडी करायचे. मीठ चांगलं अगदी त्याच्यामध्ये मिक्स होऊ द्यायचे अगदी व्यवस्थित. पाणी असं काही प्रमाण वगैरे नाही, थोडंसं पाणी घालायचे आणि व्यवस्थित त्याला ढवळून घ्यायचे. आता हे पाणी रेडी झालं तर एका भांड्यामध्ये आपण चणे घ्यायचे. चणे घेतल्यानंतर चण्यामध्ये आपण आता हे जे पाणी आहेत ना ते दोन तीन चमचे आपण त्याच्यामध्ये घालायचं. दोन तीन चमचे, अगदी तीन चमचे घातलं तरी हरकत नाही, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की बराच पाणी घालून त्याला पाणी पाणी करायचं नाही चण्यांना. दोन तीन चमचे फक्त घालायचे आणि नंतर ह्या चण्यांना हे पाणी, मिठाचं पाणी अगदी हाताने चोळून चोळून एक एक चण्याला व्यवस्थित लावायचं. लावल्यानंतर ह्याला अगदी दहा मिनिटासाठी आपण व्यवस्थित ठेवून द्यायचं. म्हणजे दहा मिनिटं आपण ठेवलं ना की थोडंसं ते पाणी अगदी चांगलं ते चणे फुगले जातील जराशे. जास्त वेळ नाही ठेवायचे, दहा मिनिटं ठेवलं तरी पुरेसं आहे. आता बघा मी इथे दहा मिनिटं अगदी ठेवलं होतं, पाणी जराही नाही आहे खाली राहिलेलं, व्यवस्थित त्याला अगदी पाणी चांगलं शोषलं गेलं. कढईमध्ये आपण लोखंडाचीच कढई घ्यायची, लोखंडाच्या कढईमध्ये आपण हे मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर अगदी चांगलं व्यवस्थित कडकडीत अगदी मीठ चांगलं गरम करायचं. जरा जरी मीठ गरम नसेल, कोमट असेल तर चणे मात्र तुमचे जराही फुलले जाणार नाही. आता हे मीठ अगदी चांगलं कडकडीत गरम करायचं आणि आता हे चांगलं गरम झालं आहे तर त्याच्यावरती आपण चणे टाकायचे. दोन तीन चमचे टाका. नंतर मग अगदी गॅस ना लो टू मीडियमवर करा, मीडियमवर करायची. आता तुम्हाला इथे ना मी व्हिडिओ जराही एडिट न करता तसंच तुम्हाला दाखवणार आहे. तर व्यवस्थित आपण या उलथानाने त्याला अगदी ढवळत राहायचं आहे, काहीच करायचं नाही आहे. अगदी जेमतेम म्हणाल ना तुम्हाला, अगदी इथे मला फक्त तीन साडेतीन मिनटं लागली होती बस, आणि याच्या व्यतिरिक्त जराही टाईम लागला नव्हता. व्यवस्थित तो एक एक दाणा छान असा फुलू लागतो. आणि कधी कधी असंही होतं की कुठले कुठले चणे थोडेसे कडक असतात. ते बऱ्याच वेळा बघा तुम्ही चणे आपण घेतो ना तर चणे आपले कधी कधी तसे असतातसुद्धा. ज्या आपण चणेवाल्याकडून घेतो ना जेव्हा ते भाजतात ना त्यांचेही चणे असे बऱ्याच वेळा राहिलेले असतात. तर आता एक अशाच पद्धतीने बघा आपण जसं जसं ढवळतो ना तसं तसं ते एक एक दाणा फुलू लागला आहे. तुम्हाला दिसतच असेल की अगदी मस्त चणा आपला फुलू लागलेला आहे. तर अशाच पद्धतीने करायचं आहे. म्हणून तुम्हाला इथे मी व्हिडिओ कुठेही स्किप वगैरे केलेलं नाही किंवा एडिट केलेलं नाही, काहीच केलं नाही. सतत तुम्हाला ढवळताना दाखवते. बघा चणे आपले आपोआप फुटू लागलेत. म्हणून तुम्ही असेच करायचे, तुम्हाला घरच्या घरी चणे मस्त खायला मिळतील. आता हे सगळे चणे बघा आपले व्यवस्थित सगळे छान असे झालेले आहेत. आता हे आपण काढायचे कसे, एखादा जाळीवाला जो आपण भजी काढताना तो जाळी झारा असतो ना त्याच्याने आपण काढून घ्यायचं. आता फक्त तुम्हाला कितीचा वेळ लागलाय, फक्त एवढंच करायचं आहे. कुठे तुम्हाला आणायची सुद्धा गरज नाही आहे. आपण जसं शेंगदाणेसुद्धा करतो ना त्याच पद्धतीचे हे चणे तर तुम्हाला आणखीन सोपं आहे, काहीच करायला लागलं नाही आहे. आता पटकन आपण त्यांना काढून घेऊया. आता त्या झाऱ्याने मी काय केलं आहे, चणे च वरच्यावरचे चणे काढून घ्यायचे. काढताना एखाद वेळी आपल्याला मीठ वगैरे निघतं पण ते निघून जाईल त्याच्यामध्ये, त्या झाऱ्यामध्ये. आता अशा पद्धतीने चणे जितके ते सगळे मी काढून घेतलेले आहेत बघा. आणि थोडंसं राहिलेत ना त्याला मी या थोड्याशा चमच्याने या अशा पद्धतीने काढून घेतले. चणे अशाच पद्धतीने बनवायचे आहेत. कुठे मी कुठे तुम्हाला स्किप न करता दाखवलेलं आहे, म्हणजे तुम्हालाही असं वाटणार नाही की कुठेतरी एडिट केलं आहे, काहीच केलेलं नाही. सतत तुम्हाला करत मी असं दाखवलं आहे. आता हे चणे आपण काढून घेऊया. मस्त छान चणे रेडी होतात आणि अशाच पद्धतीने बनवायलाही सोपे, काही वेळ लागत नाही, घरच्या घरी बनतात अगदी त्या चणेवालासारखेच. तर ही तुम्हाला रेसिपी मला कशी वाटते ना मला कॉमेंट्स करून सांगायचे. चणे नक्कीच करून पाहायचे आणि आवडली असेल ना रेसिपी तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.